मित्रांनो, जेव्हा आपल्या समोर गोवा हा शब्द येतो त्या डोक्यामध्ये सर्वप्रथम येतं पार्टी, नाईट लाईफ, सुंदर दर्शन आणि अखंड समुद्र आणि सोबतच हजारो वर्षांचा गूढ इतिहास सुद्धा. परंतु आतापर्यंत आपल्याला जेवढा गोव्याचा इतिहास शिकवण्यात आला त्यामध्ये सत्य मात्र अपूर्ण होतं, कारण आपल्याला शाळेमध्ये फक्त दोनच गोष्टी गोव्यासंबंधी शिकवण्यात येतात, म्हणजेच पोर्तुगीज आले आणि 1961 मध्ये पोर्तुगीज निघून गेले. पण खरंच गोव्याचा इतिहास एवढाच आहे का? तर या व्यतिरिक्तही गोव्याबद्दल काही तथ्य अजूनही लपून आहे. तर त्याच तथ्यांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत आणि जाणून घेणार आहोत गोव्याचा खरा इतिहास जो आजही त्यांच्यामध्ये टिकून आहे. मित्रांनो, गोव्याचा सर्वात प्राचीन उल्लेख हा गोवापुरी किंवा गोपवर या नावाने आढळतो. परंतु प्रश्न असा आहे, गोव्यामध्ये पूर्वी कोण राज्य करत होतं? तर गोव्यामध्ये सातवाहन, कदम राजवंश, चालुक्य यांनी अनेक वर्ष राज्य केले आणि यातल्या कदम राजवंशाने गोव्याला खऱ्या अर्थाने सुवर्णयुग दिलं. या काळात चाळीगाव, चोराव आणि दिवर मधली मंदिरे सोबतच गोव्याचा व्यापारही वाढला. परंतु 14व्या शतकात बहामनी सुलतानने गोव्याला संपूर्णपणे ताब्यात घेतलं आणि त्यांच्याच काळात गोवा हे समुद्र व्यापाराचं एक प्रमुख केंद्र बनलं. अरब व्यापारी, इराणी व्यापारी हे व्यापार करण्यासाठी फक्त गोव्यालाच निवडायचे आणि मसाला व्यापाराची मोठी उलाढाल म्हणून गोवाकडेही बघितल्या जायचं. आणि मुस्लिम राजकर्त्यांनी सुद्धा इथे धार्मिक स्वातंत्र्य बऱ्यापैकी दिलेलं होतं. परंतु 1510 मध्ये अल्बुबर्ग नावाचा एक पोर्तुगीज सेनापती गोव्यामध्ये आला आणि मुस्लिम राजांना हरवून त्याने अखंड गोवा ताब्यामध्ये घेतलं आणि इथूनच सुरू झालं मित्रांनो गोव्याचं सर्वात काळं प्रकरण. आता हे प्रकरण कदाचित तुम्हाला शाळेमध्ये कधीही शिकवलेलं नसतं, परंतु पोर्तुगीजांनी खऱ्या अर्थाने गोव्यामध्ये इन्क्विजिशन केलं असं म्हटलं जातं. परंतु या इन्क्विजिशनचा नेमका अर्थ काय? तर पोर्तुगीज लोकांनी बांधलेल्या गोव्यामधल्या पोर्तुगीज चर्चने एक नवा नियम हा गोव्यामध्ये लागू केला. तर त्यानुसार जर तुम्ही धर्मांतर केलं नाही तर तुम्हाला मृत्यूदंड देण्यात येईल असंही सुनावण्यात आलं. त्यामुळे याच धर्मांतराच्या बाबतीत इथे अनेक अत्याचार सुरू झाले. त्यामध्ये मंदिरे पाडणे, हिंदू विधींवर बंदी आणणे, धर्मांतर करण्यास नकार दिल्यास शिक्षा देणे, पुस्तके आणि शास्त्र जाळणे यासारखी अनेक प्रकरणे दिसून आली. आता याच दरम्यान काही लोक हे गोव्यांमधून पळून कर्नाटक आणि कोकणामध्ये गेले आणि या संबंधीचे संपूर्ण दस्तावेज म्हणजेच कर्नाटक आणि कोकणात गेलेल्या लोकांच्या नावासहित असलेले दस्तावेज हे आजही युरोपामधल्या एका बंद कपाटामध्ये पडून आहे आणि त्या दस्तावेजांना आजही म्हटलं जातं गोवा इक्विनायझेशन दस्तावेज. आता आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं की 1961 मध्ये गोवा हा पोर्तुगीजांच्या तावडीतून पूर्णपणे मुक्त झाला, परंतु त्याच्या आधी 450 वर्ष गोव्यामध्ये अनेक बंड झाले, त्याच्याबद्दल मात्र कोणी कधी बोलतच नाही. यामध्ये पहिलं बंड होतं मित्रांनो राणे रिव्हॉल्ट नावाचं. आता हे राणे रिव्हॉल्ट 1852 मध्ये राणे सरदारांनी पोर्तुगीज सरकारविरुद्ध केलेलं एक पहिलं बंड होतं. त्याचं सर्वात पहिलं नेतृत्व हे दीपाजी राणे नावाच्या व्यक्तीने केलेलं होतं. यामध्ये वाढलेले कर, पारंपरिक हक्कांचे नुकसान आणि पोर्तुगीजांनी जबरदस्तीने लावलेला ड्रेस कोड या विरुद्ध केलेलं हे राणे सरदारांचं बंड होतं. यावेळेस दीपाजी राणे यांच्या अंडरमध्ये असलेल्या राणे सरदारांनी गनिमी कावाने पोर्तुगीजांविरुद्ध लढा दिला आणि पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये असलेला नानूस किल्ला हा स्वतःच्या ताब्यामध्ये घेतला. परंतु हा 1852चा उठाव 30 वर्षांहूनही जास्त काळ चालला असंही म्हटलं जातं. यामुळे पोर्तुगीज प्रशासनाने काही काळापुरता हादरलं आणि राणे सरदारांना सुद्धा चांगल्या सवलती मिळाल्या. आता या बंडाने पोर्तुगीज राजवटीचा जरी अंत केलेला नसला तरी पोर्तुगीजांची सत्ता हलवण्यामध्ये या सरदारांनी मोठी मदत दाखवली. त्यानंतर गोव्यामध्ये मित्रांनो 1878 मध्ये एक दुसरा रिव्हॉल्ट झालेला होता, ज्याला म्हटलं जातं पिंटो रिव्हॉल्ट. आता हा रिव्हॉल्ट पोर्तुगीजांची सत्ता पूर्णतः उलटून टाकण्यासाठीच केलेला होता आणि यामध्ये महत्वाचा उद्देश ठेवण्यात आलेला होता वांशिक भेदभाव नष्ट करणे आणि चर्चेसना सुद्धा नष्ट करणे. परंतु हा कट सुरू होण्यापूर्वीच उघडकीस आला आणि यामध्ये 47 कट कारस्थानांना अटक करण्यात आली आणि सोबतच 15 जणांना फाशी सुद्धा सुनावण्यात आली. आणि हा कट जरी फादर केटानो फ्रान्सिस्को यांनी केलेला असला तरी याला पिंटो रिव्हॉल्ट असंच म्हटलं जातं, कारण हा कट जिथे उघडकीस आला त्या कॅन्डोलिम गावातील घराला पिंटो असं नाव दिलेलं होतं, त्यामुळे या उठावाला पिंटो उठाव असंच म्हणण्यात आलं. आणि त्यानंतरचा महत्वाचा उठाव झाला मित्रांनो, त्या उठावाला म्हटलं जातं कुंकोलिन उठाव. हा उठाव पोर्तुगीज वसाहतीविरुद्ध उभारलेला गोव्यातील सर्वात मोठा उठाव म्हटला जातो. पोर्तुगीजांनी चालवलेलं जबरदस्तीचं धर्मांतर आणि उच्च कर याच्या विरोधात चालवलेला हा सर्वात मोठा उठाव होता. या उठावामध्ये काही गावकऱ्यांनी चर्चचे पुजारी आणि 14 कॅथोलिक धर्माच्या लोकांना पूर्णपणे ठार मारलेले होते. आता गावकऱ्यांनी या लोकांना ठार मारल्यामुळे पोर्तुगीज सरकारने सुद्धा 16 गावाच्या सरदारांना आमिष दाखवून त्यांची हत्या केली. त्यामुळे गोव्याच्या इतिहासातील ही घटना अतिशय भयावह घटना म्हणून ओळखली जाते, ज्यामध्ये गावकरी आणि पोर्तुगीज सरकार एकमेकांच्या जीवावर बेतलेलं होतं. आणि ही घटना 15 जुलै 1583 मध्ये झालेली होती, म्हणून आजही 15 जुलै हा दिवस गोव्यामध्ये त्यांना श्रद्धांजली म्हणून वाहिला जातो. परंतु मित्रांनो, गोव्यामध्ये पोर्तुगीजांविरुद्ध चाललेलं सर्वात मोठं आंदोलन केलं होतं ते म्हणजे राम मनोहर लोहिया यांनी. कारण राम मनोहर लोहिया यांनी जनतेच्या मदतीने गोव्यामध्ये पहिलं गोवा मुक्ती आंदोलन उभारलं, ज्यामध्ये पोर्तुगीज पोलिसांनी गोव्यातील लोकांवर गोळीबार केला, ज्यामध्ये अनेक लोकांचा मृत्यू झाला. आणि त्यानंतर 1961 मध्ये भारत सरकारने गोव्यामध्ये एक ऑपरेशन चालवलं, जे ऑपरेशनला नाव दिलं जातं ऑपरेशन विजय. या ऑपरेशन विजयमध्ये भारतीय सेना, नौदल आणि हवाई दल अशा तिन्ही दलांचा समावेश होता. हे ऑपरेशन चक्क 72 तास चाललेलं होतं आणि या 72 तासांमध्ये भारत सरकारने गोव्याला पूर्णपणे मुक्त केलं. परंतु गोवा जरी पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झालेला असला तरीही पोर्तुगीजांची संस्कृती ही आजही आपल्याला गोव्यामध्ये दिसून येते. म्हणजे गोव्यात आजही 4 संस्कृतीचा संगम आहे, ज्यामध्ये कोकणी, मराठी, पोर्तुगीज आणि कोकणी कॅथलिक असे 4 धर्म आढळून येतात, ज्यामध्ये जुने किल्ले, मंदिरे, पारंपरिक चर्च यांना आजही जतन करून भारत सरकारने ठेवलेला आहे. परंतु मित्रांनो, गोव्याचा खरा इतिहास हा रक्त, स्वातंत्र्ययुद्ध, धर्म, संस्कृती आणि धैर्याने भरलेला आहे. तर मित्रांनो, गोवा फक्त एक पार्टीचं ठिकाण नाही, तर भारताच्या स्वातंत्र्याचा एक तेजस्वी अध्याय आहे आणि हा इतिहास अनेकांच्या रक्ताने आणि श्रद्धेने लिहिला गेला. तर ही होती मित्रांनो गोव्याची कहाणी. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.